भारतीय शेअर बाजार, एक ऐतिहासिक प्रवास आणि डॉक्टर आंबेडकरांची दूरदृष्टी. नमस्कार, आपले स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि फारशा माहीत नसलेल्या विषयावर बोलणार आहोत, वजा भारतीय शेअर बाजार आणि या बाजाराच्या आर्थिक, सामाजिक आणि ऐतिहासिक जडणघडणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे किती मोठे आणि दुर्लक्षित योगदान आहे. अनेकांना माहीत नसेल, पण भारतीय अर्थव्यवस्थेच्या या आधारस्तंभाशी बाबासाहेबांचे खूप जवळचे नाते होते. हा व्हिडिओ तुम्हाला शेअर बाजाराच्या इतिहासाकडे एका नवीन दृष्टीने पाहण्यास आणि बाबासाहेबांच्या आर्थिक दूरदृष्टीला सलाम करण्यास मदत करेल. भाग एक, भारतीय शेअर बाजाराचा संक्षिप्त इतिहास. मित्रांनो, शेअर बाजार म्हणजे केवळ नफा तोट्याचा खेळ नाही, तर तो देशाच्या अर्थव्यवस्थेचा आरसा आहे. उगम आणि आधार. भारतीय शेअर बाजाराची सुरुवात सुमारे अठराशे पंच्याहत्तरमध्ये मुंबईतील एका वडाच्या झाडाखाली ब्रोकर्सच्या एका अनौपचारिक गटातून झाली. याच गटातून पुढे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज बी एस ई उभे राहिले, जे आज आशियातील सर्वात जुने एक्सचेंज आहे. महत्त्व. शेअर बाजार कंपन्यांना भांडवल उभारण्यासाठी आणि सामान्य नागरिकांना संपत्ती निर्माण करण्याची संधी देण्यासाठी आवश्यक असतो. तो अर्थव्यवस्थेतील पैशाचा प्रवाह सुरळीत ठेवतो. सद्यस्थिती. आज बी एस ई आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज एन एस ई हे जगातील प्रमुख एक्सचेंजेसपैकी एक आहेत, जे भारताच्या वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेचा आधार आहेत. हा होता जुना इतिहास, पण या इतिहासाला एक फार महत्त्वाचा आधुनिक कोन आहे आणि तो जोडलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी. भाग दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अर्थव्यवस्थेतील अमूल्य योगदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक महान कायदेतज्ञ आणि समाजसुधारक नव्हते, तर ते एक उत्कृष्ट अर्थतज्ज्ञ आणि व्यवस्थापन जाणकार देखील होते. त्यांचे अर्थशास्त्रातील योगदान आजही मार्गदर्शक आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया R B I. एकोणीसशे पस्तीसमध्ये स्थापन झालेल्या आरबीआयच्या स्थापनेचा पाया डॉक्टर आंबेडकरांच्या The Problem of the Rupee: Its Origin and Its Solution या प्रबंधात आढळतो. त्यांनी मांडलेल्या चलन, विनिमय दर आणि स्थैर्य यावरील विचारांवर हिल्टन यंग आयोगाने, हिल्टन यंग कमिशन, शिक्कामोर्तब केले आणि आरबीआयची स्थापना झाली. पाणी व ऊर्जा व्यवस्थापन. स्वातंत्र्यानंतर कामगार आणि ऊर्जा मंत्री म्हणून त्यांनी देशातील बहुउद्देशीय नदी खोरे प्रकल्पांना, जसे की दामोदर व्हॅली कॉर्पोरेशन, चालना दिली. त्यांनी ऊर्जा, सिंचन आणि पाणी व्यवस्थापनात जी दूरदृष्टी दाखवली, त्यामुळेच देशाला हरित क्रांतीसाठी आणि औद्योगिकीकरणासाठी आधार मिळाला. बाबासाहेबांची ही आर्थिक जाण त्यांच्या एका फार मोठ्या निर्णयामध्ये स्पष्टपणे दिसून येते, ज्याबद्दल फार कमी लोक बोलतात. भाग तीन, स्टॉक मार्केट अँड शेअर्स, बाबासाहेबांची पहिली कंपनी. हे एक असे सत्य आहे जे अनेकांना माहीत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेअर बाजारात थेट पाऊल ठेवले होते. स्थापना आणि वय. कोलंबिया विद्यापीठातून शिक्षण घेऊन भारतात परतल्यानंतर अवघ्या सव्वीस वर्षांच्या वयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सतरामध्ये स्वतःच्या पहिल्या कंपनीची स्थापना केली. कंपनीचे नाव आणि स्वरूप. या कंपनीचे नाव होते stock market and shares, stock market and shares. He company गुंतवणूक सल्लागार, इन्व्हेस्टमेंट कन्सल्टन्सी म्हणून काम करत होती. कार्यालय. विशेष म्हणजे या कंपनीचे कार्यालय त्यावेळच्या दलाल स्ट्रीटवर होते, जिथे आज बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे. याचा अर्थ भारताच्या आर्थिक केंद्रात उभे राहून त्यांनी आपले कार्य सुरू केले होते.
दूरदृष्टी. स्टार्टअप्स हा शब्द आज सामान्य झाला आहे, पण शंभर वर्षांपूर्वी भारतात आर्थिक विचारांची आणि उद्योजकतेची फारशी जागरूकता नसताना बाबासाहेबांनी स्टॉक मार्केट कन्सल्टन्सीचा व्यवसाय सुरू करणे ही त्यांची अत्यंत आधुनिक आणि व्यावहारिक आर्थिक विचारसरणी दर्शवते. उद्देश. बाबासाहेबांचा मुख्य उद्देश मराठी आणि मागास समाजातील लोकांना गुंतवणुकीचे महत्त्व समजावून सांगणे आणि त्यांना आर्थिक प्रगतीच्या प्रवाहात आणणे हा होता. ते समाजात उद्योजकता वाढवण्यास उत्सुक होते. बंद होणे. सुरुवातीला कंपनीने चांगला रिटर्न दिला, मात्र दुर्दैवाने त्या काळातील जातीभेद, सामाजिक प्रतिकूलता आणि अस्पृश्यतेमुळे त्यांना पुरेसे ग्राहक किंवा काम मिळाले नाही आणि काही वर्षांनी ही कंपनी बंद करावी लागली. समारोप. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सतरामध्येच हे ओळखले होते की केवळ शिक्षण किंवा नोकरीने सामाजिक विषमता संपणार नाही, तर आर्थिक सबलीकरण आणि गुंतवणूक आवश्यक आहे. त्यांची स्टॉक मार्केट अँड शेअर्स he company भलेही फार काळ चालली नसेल, पण ती मराठी समाजाला आणि देशाला दिलेली एक दूरगामी प्रेरणा आहे की आर्थिक स्वातंत्र्य हे सामाजिक स्वातंत्र्याइतकेच महत्त्वाचे आहे. त्यांची ही कथा आपल्याला शिकवते की आर्थिक निर्णय घेताना दूरदृष्टी आणि गहन अभ्यास आवश्यक आहे. आपण आज आधुनिक भारतात आहोत, जिथे शेअर बाजारातील गुंतवणुकीसाठी जात किंवा सामाजिक पार्श्वभूमी आड येत नाही. यासाठीच गुंतवणूक करा, शिका आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हा, कारण हीच बाबासाहेबांच्या आर्थिक तत्त्वज्ञानाला खरी आदरांजली ठरेल. हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बाबासाहेबांची ही आर्थिक दूरदृष्टी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.